सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
शेगावच्या गजानन महाराज मतिमंद निवासी विद्यालयात काल विद्यार्थ्यांना दिलेल्या जेवणातून विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. जेवणानंतर काही विद्यार्थ्यांना उलट्या, जीव मळमळणे आणि मोशनमध्ये रक्त येण्याची लक्षणे दिसू लागली. एकूण 15 ते 20 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रकरण गंभीर बनल्यानंतर तहसीलदार दीपक बाजड, SDO Rameshwarpuri आणि शेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत त्वरित कारवाई केली. डॉक्टर अमोल नाफाडे यांच्या नेतृत्वाखाली उपचार सुरू करण्यात आले असून काही गंभीर विद्यार्थ्यांना अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. दुर्दैवाने आधीपासून आजारी असलेल्या एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली असल्याची माहिती मिळत आहे. शाळेचे मुख्याध्यापक, संस्थापक आणि परिचारिका यांच्या हलगर्जीपणामुळेच हा प्रकार घडला असावा असा प्राथमिक संशय व्यक्त होत आहे. शाळेतील व्यवस्थापनाविरोधात तक्रारीचा सूर उठत असून दोषींवर कडक कारवाईची मागणी होत आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
मी गजानन वाघ, श्री गजानन महाराज मतिमंद विद्यालयाचा सचिव. मी 24 आवर्स इथेच असतो आणि काल आमच्याकडे ज्या दिव्यांग क्रीडा स्पर्धा झाल्या जिल्हास्तरीय, त्याच्यामध्ये जवळजवळ जिल्ह्यातले 17 विद्यालयातले विद्यार्थी आले होते. 700 विद्यार्थ्यांनी इथे भोजन घेतलं. अतिशय व्यवस्थित स्पर्धा संपन्न झाल्या. संध्याकाळी मुलांना फ्रेश भोजन देण्यात आलं आणि अचानक जो विद्यार्थी मृत झालेला आहे त्याची 2 दिवसापासून ट्रीटमेंट चालू होती आणि तो आजारीच होता आणि सकाळी त्याला थोडा संडासचा त्रास झाला, त्यामुळे त्याला ॲडमिट करण्यात आलं सकाळी 6 वाजता आणि तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. बाकीच्या विद्यार्थ्यांना थोडं पोटदुखीचा त्रास आहे, 4 विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनाही सुद्धा आम्ही ॲडमिट केलं आहे आणि फॉर the precaution म्हणून सर्व विद्यार्थ्यांची आम्ही मेडिकल चेकअप आता करून घेतो आहे. परिस्थिती तशी नियंत्रणामध्ये आहे, परंतु या मुलांना ही संडास का सुरू झाली या संदर्भात अजून कारण कळलं नाही आहे. आमच्याकडे एक 24 तासासाठी आम्ही परिचारिका ठेवलेली आहे आणि ती परिचारिका सर्व मुलांची काळजी घेते, पण हे कॉज अजून कळलं नाही, त्यामुळे सर्व संभ्रम आहे. या संदर्भात प्रशासन आणि सर्व जे आहे ते मदतीला आहे. कॉज लवकरच कळल्यानंतर त्या संदर्भात योग्य ते उपाययोजना निश्चित केल्या जातील.
14 जानेवारी 2025 रोजी श्री संत गजानन महाराज मतिमंद विद्यालय शेगाव येथील एक विद्यार्थी मृतावस्थेत सईबाई मोठे सामान्य रुग्णालय शेगाव येथे आणण्यात आल्या. सदर मृत विद्यार्थ्यासोबत अजून चार विद्यार्थी संडास आणि संडासच्या त्रासामुळे आणण्यात आले. असे समजल्यानंतर आम्ही आमची पूर्ण वैद्यकीय पथक घेऊन श्री संत गजानन महाराज विद्यालय शेगाव येथे आलो. त्याच्यानंतर येथे प्राथमिक तपासणी करून तेथील अजून चार विद्यार्थ्यांना आम्ही सईबाई मोठे सामान्य रुग्णालय शेगाव येथे आंतररुग्ण विभागात भरती केले. त्यापैकी तीन विद्यार्थ्यांना आपण अकोला येथे रेफर केले आणि आता सर्व विद्यार्थ्यांची जे आहेत ॲडमिट आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती ही स्थिर आहे.